आता मी आलेले आहे विट्याला आईला फराळाचं घेऊन. इथं विशाल बसलाय आणि इकडं बसले पोरं खेळवती दोघं जण.
फास्ट बोल.
तर आता ही साडी नाही, ह्या साडी आहे. मी आईला दाखवते साडी कशी आहे, तिला आवडते का बघूया. ही साडी मी देते आईला, बघू आवडते का साडी. ते पप्पांचे कपडे आहेत, पप्पांचा ड्रेस आणलेला आणि ही साडी आणली आहे मी. तुम्ही बघितलं असेल साडी आधी दाखवलीच मी तुम्हाला, तरी पण आईचे रिॲक्शन काय आहे बघूया साडी.
दिदी सारखीच आहे सगळं.
हा. कलर फक्त वेगळा आहे आणि कापड. आवडली का?
ती आवडली. तिची डिझाईन वेगळी आहे फक्त.
हा.
ही चौकोन आहे, ती असंच आहे तिच्या ते.
सगळं सेमच आहे.
ही पीस का असला दिला याच्यावर?
तसंच आहे ग, कॉन्ट्रास्ट असतंय ते.
त्याला त्याला हिरव्याला काहीच नाही साडीला गुलाबी.
हाय की किनार बघ, किल्लेसला गुलाबी आहे गोट, त्या गोटवर मॅचिंग ब्लाऊज पीस आहे.
काय नसतंय या बायकांना, नुसत्या साड्या पाहिजे असते, दुसरं काय नसतंय साड्या.
साडी दिली ना महिन्यात एक तरी इतका खुश होते त्या बायका.
काय त्या साड्या घालून फिरायला जाते बी नाही त्या कुठं, नुसतं घरात बसून.
कपाटाची भरती साडीला. अगं साडीला भारी दिसते ते उलगड, म्हणजे नेसल्यावर लय भारी दिसणार आहे. साडीला पिको फॉल करून आणलाय मी. मला म्हटली पिको फॉल करून आण, इथं तिला जायला वेळ मिळत नाही म्हणून. आता आईला साडी दिलेली आहे आणि तिला साडी आवडल्या. पप्पांना कपडे फक्त दाखवायचे राहिले, तर पप्पा गावाला गेले, पप्पा यायला लागले ती गावावरून. आणि आता इकडं विशाल लागलाय चहा करायला, तुम्हाला दाखवते ते चहा कसा करतोय. आता आमची वहिनी तिकडे माहेरात गेलं, वहिनीचं ऑपरेशन झालंय, त्यामुळं ही दुसरी वहिनी आमची नाही, त्यामुळे ह्याला चहा करायला लागतोय.
माझी बायको आल्यावर मला निवांत वर चहा येणार.
हा, त्याची बायको नाही म्हणून त्याला चहा करून द्यायला लागतोय आम्हाला. त्याची बायको आली की मग तो बसणार पुढं आणि त्याची बायको चहा करणार.
आणि वर नाही आला तर मी खाली येऊन येऊन पिणार.
तर चहा होतोय तोपर्यंत तुम्हाला आमचं देवघर दाखवते. तर ही देवीची पोथी चालू केली, विशालच असतोय पोथी देवीची. ही अखंड दिवा लावला इथं आणि तुळजापूरच्या आईची परडी आहे, घट बसवलेत असे इथं. आणि देवघर आमचं कसं आहे बघा, हे सगळं देव आहे आमच्या देवाऱ्यात, कुठला देव नाही असं नाही. आणि बाजूला किचन कट्टा आहे. झाला का चहा? किती दूध घातलंय विशाल चहात?
सगळं का.
पांढरा शिपत केलाय चहा.
दुधाचा चहा प्यायचा असतो.
दुधाचा केला, कोराचा कमी पडलाय.
कोराच्यात सगळं दूध ओतलंय यातलं, खरडून नाही.
मग आता आई इथं दे घट बसले, तिला हार घालायला लागलेले. माळ करून तयार करायच्या, माळ का केल्या?
करायचे तयार.
माळ तयार करून घालणार आहे. आणि इकडे चहा ठेवलेला आहे मगाचा राहिलेला, तर आता तो चहा उकळायला लागलाय. मी आईला देते चहा आता. तर सगळं तयार करून ठेवलंय.
दोघी सीताफळ धर. बोलया.
गोलूला सीताफळ लय आवडतंय. काय झालं, मुंग्या झाल्या त्या?
काय काळ्या मुंग्या लागल्या, त्या पिकलंय.
होय, गोड गोड असेल.
काल नव्हतं पिकलेलं, आता गुळ काढलं.
धर चहा. आता देवाला माळ घालते. फुलं घातलीस का?
काय आणले ती फुलं?
होय.
माळ घालताना सांगा.
आज रंग केशरी आहे, आईने केशरी साडी घातलेली आहे आणि माझ्याकडे काय केशरी कलर ड्रेस नाही, त्यामुळे मी घातला नाही ड्रेस. हिरव्या कलरचा ड्रेस घातलाय. आणि इथं सगळी बसलेत बाहेर मोबाईल बघत आपापलं. काय काय आलं? नको.
काढून दे.
फोड की, काय फुटतंय की. सीताफळ आईला आलंय काल परडीत. थांब प्लेट, थांब, प्लेटमध्ये देते आणून. काय? काय? आता मी चालले आईसाठी सामान आणायला आणि विशाल चाललाय हॉटेलवर.
आणि मी ब्रेसलेट घालायला लागलो. ही ब्रेसलेट मला आईनं 1 लाख फॉलोअर्स कंप्लीट झालं माझं डबिंग मास्टरचं तवा दिलं.
घेतले. इंस्टाचा झालं, काय देणार आहे?
जवळजवळ 20-25 ग्रामचं हे आहे. म्हणजे त्या तीन बार म्हणजे 30 हा बर, 3 3.5 बार, 35 ग्रामचं आहे.
तीन बाराच आहे. साडेतीन बारा.
35 ग्रामचं ब्रेसलेट आहे चांदीचं एकदम खतरनाक.
बरं. मग आता इंस्टाला 1 लाख होणार आता फॉलोवर ब्लॉगचं. विशाल चोथे ब्लॉगचं, त्याला काय देणार आहे मग आई तू आता?
आता माझं 73,000 ब्लॉगच्या चॅनलला आहे. आता 1 लाख तिथं झालं की नंतर ना मग काय देते बघा.
तुला जुडवे घेते तुला.
कुणाला? मला नव्हे, विशालसाठी म्हणते मी.
आणि ही चांदीची चेन पण मला मी घेतली, ही मी घेतली.
काळे झाले की रे ही चांदी.
काळे पडले आता असं ते काय करायचं?
जरा कोलगेट लावून धुयाचं म्हणजे चांगली होत्या.
कोलगेट दाताला लावाय नाही ना त्याला तुम्हाला.
घट घट उगवला.
उगवला का?
थोडासा उगवलाय बारीक.
काय?
किती स्टिक्स आहेत? 10 स्टिक्स आहेत बघ.
फक्त?
फक्त 10 आहेत बघ.
मोठे आहे ना चांगली, 3-4 तास तर जळल.
होय.
नाही नाही.
पण एवढं म्हणतो काय आहे?
मी मगाशीच आईला फराळाचं घेऊन आलेले आहे आणि देवापाशी बसलेले आहे, जरा पाया पडले देवाच्या. आणि आईने इकडं भात केलाय, वरीचा भात केलाय खायला. तुम्हाला दाखवते वरीचा भात. तर हे फोडणीचा वरीचा भात केलाय. आपण मसाला भात करतो नाही तसा बटाटा आणि मिरची घालून भात केलाय, शेंगदाण्याचं कुटे सगळं घातलंय. आणि आता आईला भूक लागली त्यामुळे ते फराळाचं खायला लागलेले आहे. आणि गोलूराम बसला इथं. काय करतोय गोल्या तू? उदबत्ती केवढी मोठी आणल्या बघा. आणि रुद्रात गोल्याचा मोठा मामा पण आलेला आहे आता.
मामा आलेले आहेत.
मामा कुठं जतला गेलता ना, जतवर ना आलाय.
जतचे मामा आलेले आहेत, मोठे मामा.
पप्पा कुठे आहेत? पप्पा इथे थांबली ती.
आणले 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 आणले, हाय घरात, हाय घरात, हाय घरात.
जेवायला लागले आजी. काय मीठ मीठ आणू? सगळी तयारी झालेली आहे आता, आयर करायचं फक्त राहिलाय. पप्पा पण आलेत, आई बसले. ड्रेस ड्रेस बघा की आवडतोय का? कुठं आहे म्हणते ती.
चांगला आहे.
चांगला आहे का? शर्ट बघा, शर्टचा वेगळा कलर आणलाय जरा.
त्याच्यावर काळी पॅन्ट चांगली दिसते.
ए डार्क कलर आहे शर्टचा, असं चांगलं दिसतंय. आहे ना चांगला? पप्पांना पण ड्रेस आवडलाय, आईला पण साड्या आवडल्या. घरी आयराचं सगळं आवरल्यावर आम्ही आता जेवायला आलोय हॉटेलवर, विशालच्या हॉटेलवर आलोय. आणि अनुश्री पण आली आहे विट्यात. भैया बसलेला आहे, गोल्या पण आलाय. आणि आज आम्ही आमच्यासाठी स्पेशल पनीर टिक्का मसाला करायला सांगितलाय, म्हणजे पनीर टिक्का करायला सांगितलंय. दाखवणार आहे तुम्हाला पण.
पनीर टिक्का आलाय, मसाला पापड आलाय. खाऊन घेतो मस्त. आता आम्ही जेवायला थाळी वाढलेली आहे आणि मिक्स व्हेज घेतलंय आम्ही आणि मसाला पापडचा मसाला आहे तो ठेवलाय. पप्पांनी पण मिक्स व्हेज घेतले खायला. आता आमचं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. हॉटेलवर आहे आम्ही अजून. ए, आत इकडे या. आणि पोरं बाहेर आले खेळायला. तर आजचा व्हिडिओ इथेच संपतोय. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अनुश्री, बाय बाय करा आज तू.
Bye bye.
गोळ्या बाय बाय करतोय. चला, बाय बाय.